नमस्कार, मनातल्या कथा चॅनलवर आपलं स्वागत आहे. गेल्या भागात आपण पाहिले की विनय प्रियाला भेटायला बोलावतो. प्रिया घरी जाऊन वडिलांना विनयसोबत लग्न करणार असल्याचे सांगणार असते. प्रिया घरी आल्यावर खूपच खुश असते. विनयच्या विचारातच ती असते. विनयचे विचार तिच्या डोक्यात घोळत असतात. तिला सतत तेच आठवत असतं. तिला इतका आनंद झालेला असतो की ती रूममध्ये जाते आणि आरशासमोर जाऊन स्वतःशीच गप्पा मारू लागते. प्रिया, फायनली विनयने प्रपोज केलं. हो, आता मी खूप खुश आहे. आता बस, मला माझ्या आयुष्यात काहीच नको. मला हेच पाहिजे होतं. Thank you so much Vinay. Vinay, I love you, I love you so much. तिला आई आवाज देते आणि म्हणते, प्रिया जेवून घे. प्रिया म्हणते, आई येते. पुन्हा प्रिया आरशात बघते आणि म्हणते, I love you Vinay. प्रियाचे वडील अजूनही आलेले नसतात. ती आईला विचारते, बाबा अजून आले नाहीत? आई म्हणते, अगं मी तुला सांगायचं विसरले. दुपारी बाबांना महत्त्वाच्या कामासाठी पुण्याला जावं लागलं. ते दोन दिवसानंतर येणार आहेत. हे ऐकून प्रियाचा चेहरा उतरतो. आई तिला विचारते, काय झालं? दोनच दिवसाचा तर प्रश्न आहे, पापा की परी? प्रिया म्हणते, आई तसं नाही, मला बाबांशी बोलायचं होतं महत्वाचं. आई विचारते, काय महत्वाचं बोलायचं होतं? प्रिया विचार करते, आई आणि बाबा दोघांना एकत्रच सांगेन. ती म्हणते, बाबा आल्यावरच सांगते काय बोलायचं होतं. आई म्हणते, बरं ठीक आहे, काय सांगायचं ते सांग, पण आता जेवून घे, किती उशीर झाला आहे. प्रिया जेवत असते आणि तिच्या डोक्यात विनयचेच विचार घोळत असतात. तिच्या चेहऱ्यावर एक वेगळंच हास्य असतं. आई तिला पाहते तर तिला वाटतं आकाशने लग्नाची मागणी घातल्यामुळे प्रिया खुश आहे बहुतेक. तिला आकाशसोबत लग्न करायचं आहे. आई कसलाच विषय काढत नाही, असेही तिला आकाश प्रियासाठी पसंत असतो. प्रिया पटपट जेवून घेते आणि पटकन रूममध्ये जाते. खरं तर प्रिया असं कधीच करत नाही. जेवण वगैरे झाल्यावर ती आईला कामात मदत करायची, पण आज मात्र ती तशीच जेवल्या जेवल्या निघून गेली होती. खरं तर तिला विनयच्या विचारांसाठी एकांत हवा होता.
प्रियाच्या वागण्यातला बदल आईला जाणवतो, कारण तिला आईसोबत गप्पा मारायला खूप आवडायच्या. दिवसभर ऑफिसमध्ये काय झालं काय नाही ते ती आईला रोज येऊन सांगायची. आईच्या पाठीपुढे करत राहायची. पण आज मात्र तसं तिने केलं नाही. आज ती शांत होती आणि शांत जरी असली तरी ती खूपच खुश होती. तिच्या चेहऱ्यावर प्रसन्नता ओसंडून वाहत होती. प्रिया रूममध्ये निघून गेल्यावर आई तिच्या कामामध्ये व्यस्त होते. पण आई विचार करू लागते, नक्कीच प्रियाला आकाशसोबत लग्न करायचे आहे म्हणून तिच्यात हा बदल झाला आहे. कारण इतके दिवस ती नाखुश होती आणि आता खुश राहायला लागली आहे. प्रियाची आई बाबांना फोन करते आणि प्रियामधील झालेला बदल सांगते. प्रिया आज खूपच खुश आहे. आज काही तिने माझ्याशी गप्पा वगैरे मारल्या नाही, पण सतत रूममध्ये जाऊन बसते आहे. मला वाटतं तिने आकाशसोबत लग्न करण्याचा विचार पक्का केलेला दिसतोय. हे ऐकून तिचे बाबाही खुश होतात. ते म्हणतात, हीच तर माझी इच्छा होती. आकाशसारखा मुलगा शोधूनही सापडणार नाही. माझ्या प्रियाचं लग्न आकाशसोबत झालं तर तिच्या आयुष्याचं सोनं होईल. मला ऐकून फार आनंद झाला. मी आल्यावर प्रियाशी आणि आकाशच्या आई-वडिलांशी बोलतो. लगेचच आपण साखरपुडा उरकून टाकूया आणि लग्नसुद्धा दोन एक महिन्यात करूया. एकदा प्रियाचं लग्न झालं की आपण जबाबदारीतून मोकळे होऊ. प्रियाचा संसार बघायचं माझं स्वप्न आहे. एकदा ती संसाराला लागली की मी डोळे मिटायला मोकळा. प्रियाची आई रागावते आणि म्हणते, असं अभद्र का बोलला? पुन्हा जर असं काही बोललात तर याद राखा, मी तुमच्याशी बोलणार नाही. काहीही बोलता, कधी कधी बोलण्याच्या ओघात तुम्ही काहीही बोलून मोकळे होता. प्रियाचे बाबा म्हणतात, सॉरी सॉरी, माहीत नाही माझं असं तोंडातून का निघून गेलं. मुलीच्या बाबतीत मी भावनिक झालो आहे. तुला तर माहीत आहे प्रिया माझ्यासाठी किती महत्त्वाची आहे. माझी एकुलती एक लेक. तिच्या आयुष्याची प्रत्येक गोष्ट माझ्यासाठी खूप खास आहे. ती माझ्यासाठी सर्वस्व आहे.
तुला तर माहीत आहे, आई गेल्यावर मी किती नाराज झालो होतो, मी किती दुःखी होतो आणि त्यात तुझी गुड न्यूज कळली. लक्ष्मीच्या रूपाने प्रियाचा जन्म झाला. ती आली आणि आयुष्याला एक वेगळाच अर्थ आला. तिच्या येण्याने मला असं वाटलं माझी गेलेली आई मला पुन्हा भेटली. तिने मला इतकी माया दिली, इतकं प्रेम दिलं, मला माझ्या आईची कमी कधी भासू दिली नाही. त्यामुळेच प्रिया माझ्या आयुष्याचा एक असा अविभाज्य भाग आहे. तिच्या बाबतीत मी नेहमीच भावनिक होतो. माफ कर, पुन्हा असं नाही बोलणार. पण खरंच मी आज खूप खुश आहे. प्रियाचा आनंद माझ्यासाठी महत्त्वाचा आहे. प्रियाची आई म्हणते, तुमच्या भावना बरोबर आहेत. आईनंतर प्रिया तुमच्यासाठी सर्वस्व झाली आहे. पण माझ्या आयुष्यात प्रिया आणि तुम्ही दोघेही महत्त्वाचे आहात. माझ्या आयुष्याला अर्थ तेव्हाच आहे जेव्हा तुम्ही दोघं माझ्या आयुष्यात आहात. काहीही झालं तरी पुन्हा असं काही अभद्र बोलू नका. तुम्ही मला वचन द्या, पुन्हा असं काही तोंडातून काढणार नाही, मरणाच्या गोष्टी करणार नाही. हे बोलत असताना प्रियाच्या आईचा आवाज रडवेला झाला होता. प्रियाच्या बाबांना वाईट वाटलं. बोलण्याच्या ओघात आपण असं विचित्र काहीतरी बोलून गेलो. आपली बायको आपल्यावर किती प्रेम करते हे त्यांनाही माहीत होतं. ते म्हणाले, सॉरी, पुन्हा असं नाही बोलणार. खरंच चूक झाली, माफ कर. मी तुला वचन देतो, हे असलं मी कधीच बोलणार नाही. आता तू रडणं बंद कर. दोन दिवसांनी मी येतो आहे. आपण बघूया प्रिया आणि आकाश दोघांचा साखरपुडा लवकरात लवकर करू. प्रियाची आई बोलते, ठीक आहे, काळजी घ्या. चला मी फोन ठेवते, मी कामं आवरते. इथे रूममध्ये प्रिया विनयच्या विचारात असते. तिला काहीच कल्पना नसते की आई बाबा आकाश आणि तिच्या साखरपुड्याविषयी चर्चा करत असतात. ती तर वेगळ्याच दुनियेत असते, विनयच्या दुनियेत.
विनयच्या प्रेमात वेडावलेली असते. तिला तर आताही विश्वास बसत नाही की विनयने तिला लग्नासाठी विचारलेलं असतं. ती पुन्हा स्वतःला चिमटा काढते. स्वप्न नसतं ते, तर सत्य असतं. उद्या विनयला भेटणार असते. ती विचार करू लागते, काय बोलणार असेल विनय? काय महत्त्वाचं बोलायचं असेल बरं? खूप काही डोक्यात येत असतं. मनामध्ये तिच्या अनेक प्रश्न असतात. त्या प्रश्नांची उत्तरं उद्या भेटणार असतात. त्यापेक्षाही तिला महत्त्वाचं वाटत असतं, विनयला पहिल्यांदाच भेटणार असते. ती रात्रीच सर्व तयारी करते. उद्या कोणते कपडे घालायचे आहेत ते काढून ठेवते. त्यावर कसा मेकअप करायचा आहे सर्व काही विचार करू लागते. तिच्यासाठी तो स्पेशल डे असतो. त्या दिवशी तिला छान दिसायचं असतं. तोच तिला विनयचा मेसेज येतो, हॅलो प्रिया, जेवलीस? प्रिया विनयचा मेसेज पाहून खूप खुश होते. ती लगेच त्याला रिप्लाय देते, हो मी जेवले, तू जेवलास? विनय तिथून रिप्लाय करतो, हो मी देखील जेवलो. उद्या भेटायचं आहे, माहीत आहे ना? प्रिया म्हणते, हो भेटूया. उद्या कुठे भेटायचं आहे? विनय, आपल्या ऑफिसच्या इथेच पाठी शिवसागर हॉटेल आहे, तिथे ऑफिसवरून निघाल्यावर भेटूया. प्रिया म्हणते, हो चालेल, भेटूया. विनय मेसेज करतो, good night, take care. Priya देखील मेसेज करते, good night, take care. Priya सतत विनयने केलेले मेसेज वाचतच बसते. प्रेमात हे असंच होतं ना, वेडच लागतं. तिला स्वतःला कळत नाही. नॉर्मल मेसेज असतात, पण तरीही ती वाचत असते, कारण ते तिच्या विनयने केलेले असतात. तिला कळतच नाही तिला काय होत आहे, पण जेही होत असतं ते तिला आतून समाधान देत असतं. तिला केतकीचा फोन येतो. केतकी म्हणते, काय प्रिया मॅडम, झाली का उद्याची तयारी? प्रिया म्हणते, काय तयारी करायची आहे, भेटायचं तर आहे फक्त. केतकी म्हणते, हो का, फक्त भेटायचं आहे? विनयला तू पहिल्यांदा भेटणार आहे आणि काही तयारी न करता जाणार आहेस? अशक्य.
प्रिया विषय बदलत म्हणते, केतकी जेवलीस? केतकी म्हणते, विषय नको बदलू, आधी सांग काय तयारी केली आहे, उद्या काय घालून जाणार आहेस? प्रिया म्हणते, ड्रेस घालून जाईन. केतकी बोलते, ठीक आहे, आणि छान मेकअप करून जा, तुझी विनयची पहिली भेट आहे, आठवणीत राहिली पाहिजे. विनय तसा तर आधीच तुझ्यावर फिदा आहे, पण उद्या खास तो तुला भेटायला येणार आहे, तर जरा छान तयार होऊनच जा. प्रिया लाजत असते. प्रिया बोलते, केतकी मला झोप लागली आहे. केतकी बोलते, आता तुला झोपच लागणार, आता तुला माझ्याशी बोलायला वेळ पण नाही ना. विनयच्या प्रेमात पडल्यापासून तू खूप बदललीस. नाटकी सुरात केतकी म्हणते, दोस्त दोस्त ना रहा, प्यार प्यार ना रहा. प्रिया म्हणते, नौटंकी करू नकोस, काही बदलले नाही. केतकी म्हणते, तुला आज नक्की झोप लागणार आहे ना, का केवळ विचारातच राहणार आहेस विनयच्या? प्रिया म्हणते, केतकी झोपणार आहे मी. केतकी बोलते, हो लवकर झोप, उद्या तुला छान दिसायचं आहे ना, तुझा चेहरा फ्रेश दिसला पाहिजे, उशिरा झोपलीस तर डार्क सर्कल येतील. ठीक आहे, आता मी डिस्टर्ब नाही करत, असेही तुला विनयशी बोलायचं असेल, उगाच कबाबमध्ये हड्डी नको. प्रिया हसते. केतकी बोलते, ओके, उद्यासाठी ऑल the best, चल ठेवते मी फोन. प्रिया म्हणते, thanks Ketaki and love you so much dear. Ketaki, love you too sweetheart. Priya उद्याची आतुरतेने वाट पाहत असते आणि विनय देखील उद्या कधी उजाडतो ह्याची वाट पाहत असतो. क्रमश. कथालेखन आणि अभिवाचन अश्विनी कुणाल ओगले. श्रोते हो, तुम्हाला जर कथा आवडत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला एक लाईक जरूर द्या. कथा कशी वाटली कमेंटमध्ये जरूर सांगा. लवकरच भेटू पुढील भागात. वेड हे प्रेमाचे. धन्यवाद.